शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला दररोजची दररोज ठळक बातम्या ह्याच चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पहिलीच बातमी, सोयाबीन क्षेत्रात यंदा 800 हेक्टरची वाढ, काटी मंडळात मशागतीची लगबग. सांगलीला पावसाचा तडाखा, एक ठार, मेघगर्जनासह हजेरी मानामध्ये वीज पडून मुलगा ठार. निर्यातबंदी उठल्यानंतर कांद्याचे दर तेजीत. सध्या पाहायला गेलं तर कांद्याला 2750 रुपये प्रति क्विंटल पर्यंत दर मिळत आहे. खरीप पेरणीच्या तोंडावर बळीराजाला दिलासा, 2 महसुलातील अतिवृष्टी 15,000 शेतकऱ्यांना 6 कोटी वाटप. तुरीला वणीच्या बाजार समितीत उच्चांकी दर. सध्या पाहायला गेलं तर तुरीला 11,500 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. 14,407 शेतकऱ्यांना 20 कोटी 10 लाखाचा विमा मंजूर. वणी तालुका 28,491 शेतकऱ्यांनी मागितली होती नुकसान भरपाई. मशागतीच्या कामासाठी बळीराजा तळतोय उन्हामध्ये.